अनियमित खाण्याच्या सवयी आणि चुकीची लाईफस्टाईल यामुळे अनेकदा hypertension अर्थात हाय ब्लड प्रेशरची समस्या उद्भवत आहे. नॅशनल इन्स्टिट्यूटच्या मते लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेक जणांना हा त्रास जाणवतोय. वयापासून ते औषधांपर्यंत अनेक गोष्टी हाय ब्लड प्रेशरशी संबंधित आहे. अशा वेळी hypertensionची समस्या जाणवल्यास तुम्हाला काही घरगुती उपायांनी वेळीच परिस्थिती कंट्रोलमध्ये आणता येते आणि टाळताही येते. जाणून घेऊयात यावरील काही साधे सोपे असे घरगुती उपाय. तुळशीचं पाणी. तुळशीच्या पाण्यात अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त असतं. तुम्ही जर तुळशीचं पाणी प्यायलात तर याने रक्तातील लिपिड्स कंट्रोलमध्ये राहतात, ज्याने स्ट्रोकचा धोका कमी होतो. तसेच तुळशीचं पाणी नियमित सेवन केल्यास हार्ट प्रॉब्लेम दूर राहतात. बेरी. तुम्हाला जर hypertensionचा त्रास असेल तर आहारात पॉलिफेनॉल समृद्ध बेरींचा समावेश करायला हवा. बेरी खाल्ल्याने शरीरातील रक्तप्रवाह नियमित राहतो, परिणामी हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. पॉलिफेनॉलयुक्त पदार्थांचं सेवन केल्याने हार्ट प्रॉब्लेम आणि डायबिटीसचा धोकाही कमी होतो. जास्वंदाचा चहा. जास्वंदाच्या फुलांपासून बनवलेला चहा हार्टच्या आरोग्यासाठी फायदेशीर मानला जातो. यात असलेले अँथोसायनिन आणि पॉलिफेनॉल कंपाऊंड ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवतात. जास्वंदातील थंड गुणधर्मांमुळे शरीरातील वाढता ताण दूर करण्यास मदत मिळते. यासह हेल्दी ड्रिंक. शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी लिंबू पाणी, नारळ पाणी तुम्ही प्यायला हवं. यामुळे शरीर हायड्रेट राहतं आणि इलेक्ट्रोलाइट प्रमाण देखील राखलं जातं. परिणामी हार्टचा धोका कमी होतो आणि शरीर सुद्धा निरोगी राहतं. कॅफीनचं सेवन प्रमाणात करावं. अनेक जणांना वारंवार चहा कॉफी पिण्याची सवय असते. जर तुम्हालाही अशी सवय असेल तर ती त्वरित बंद करा. यामुळे डिहायड्रेशनचा धोका कमी होतो, तसेच hypertensionची समस्याही टाळता येते. जास्त प्रमाणात चहा आणि कॉफी पिल्याने अस्वस्थता वाढते, ज्यामुळे ब्लड प्रेशर वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे निरोगी राहण्यासाठी आणि स्वतःपासून hypertensionची समस्या दूर ठेवण्यासाठी चहा कॉफी कमी प्यायला हवं.